मंचर नगरपंचायत निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक सहा मधील महायुतीचे उमेदवार सुहास प्रकाश चव्हाण यांनी आज आपल्या प्रचाराचा दमदार शुभारंभ केला. प्रचाराला सुरुवात करण्यापूर्वी सुहास चव्हाण यांनी गोकर्णेश्वर मंदिर येथे विधिवत पूजा करून नारळ वाढवून आशीर्वाद घेतले. धार्मिक वातावरणात त्यांनी आपल्या प्रचाराचे रणशिंग फुंकले. यावेळी बोलताना सुहास चव्हाण यांनी निवडणुकीत उभे राहण्यामागचा उद्देश स्पष्ट केला. ते म्हणाले, माझ्या प्रभागातील अनेक समस्या सोडवण्यासाठी मी नगरसेवक पदासाठी उभा आहे. प्रभाग सहा मधील नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांची मला जाणीव आहे. मी निवडून आल्यास येत्या काळात सर्व कामे मार्गी लावून प्रभागाचा विकास करेन, असे मी तुम्हाला आश्वासन देतो. सुहास चव्हाण यांच्या या आश्वासक भूमिकेमुळे प्रभाग सहा मधील नागरिकांमध्ये सकारात्मक वातावरण तयार झाले आहे. गोकर्णेश्वर मंदिरातील या शुभारंभावेळी महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी सुहास प्रकाश चव्हाण, प्रभाग क्रमांक सहा येथून प्रभाग क्रमांक सहा येथून भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी या युतीच्या याच्यामधून लढत असून माझे क चिन्ह हे कमळ आहे. अमरनाथ नगर येथील जे प्रॉब्लेम्स आहेत, जसे रस्ते, वीज, अ, स- याचं ड्रेनेज लाईनचं किंवा स- याच्या सु सुरक्षितल्या संदर्भातलं, त्याच्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहील अशी मी सर्वांना का ग्वाही देतो.
आज तुम्ही गोकर्णेश्वर येथे प्रचाराला नारळ फोडलाय, काय सांगाल? मतदारांना काय आव्हान?
मतदारांना माझं हेच आवाहन राहील की एक सुशिक्षित, समजूतदार, मनमिळावू आणि काम करणारा एक उमेदवार तुम्ही अ, माझ्या माझ्या वतीने याच्या नगरपंचायतमध्ये पाठवा अशी मी सर्वांना विनंती करेन.
आता या ठिकाणी अ, विकास कामे अ, पुढची तुमचं ध्येय काय असणार आहे? तुम्ही ज्या प्रभागामधून उभे राहता त्यामध्ये तुमची पुढची उद्दिष्ट किंवा ध्येय काय असणार आहे कामासाठी?
रस्ते, वीज आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने महिलांच्या वगैरे सर्व बिबट्यांच्या पण त्याच्यामध्ये येईल की या सर्व दृष्टीने मी त्यांचा सगळ्यांचा प्रयत्न करेन.
नमस्कार, मी संदीप दिनकर बानखेडे, भारतीय जनता पार्टी जिल्हा सचिव. आमचे भारतीय जनता पार्टीचे दमदार आमदार महेश दादा लांडगे यांच्याकडे पुणे जिल्हा उत्तरची निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी दिली आहे. तसेच आमचे जिल्हाध्यक्ष प्रदीप दादा कंद, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार माननीय दिलीपराव वळसे पाटील, तसेच शिवसेने राष्ट्रवादीचे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून मंचर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस अशी युती झालेली आहे. आणि ह्या युती झाल्यानंतर ह्या युतीचा सहा नंबर वार्डचे प्रभागाचे आमचे उमेदवार सुहास प्रकाश चव्हाण यांच्या प्रचाराचा आज येथे नारळ आम्ही फोडत आहे.
सुहास प्रकाश चव्हाण यांच्या माध्यमातून आम्ही इथं रस्ते, वीज, पाणी यांच्या काही समस्या असतील, सौरदिव्याच्या समस्या असतील, इथं बिबट्याचा प्रश्न आहे तो प्रश्न असेल, नागरिकांच्या ज्या शासनाच्या योजना असतील, विविध भारत सरकारच्या असेल, केंद्र सरकार, राज्य शासनाच्या, ह्या सर्व योजना आम्ही त्यांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करू. देशात भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे, राज्यात महायुतीचं सरकार आहे आणि मंचरमध्ये सुद्धा युतीची घोषणा झाली आणि युतीच्या माध्यमातून आपण निवडणूक लढवित आहे. त्यामुळे मी सर्व नागरिकांना आवाहन करत आहे की भविष्यात आपल्याला जी कामं करायची आहेत, जो फंड आणायचा आहे तो आपल्याला ह्या नेत्यांच्या माध्यमातून आणायचा आहे. त्यामुळं आपला उमेदवारही शिकलेला आहे, सुशिक्षित आहे, तर आपल्याला जास्तीत जास्त फंड आणण्यासाठी, आपले विकास काम करण्यासाठी, शासनाच्या योजना घ- घरोघरी पोहोचवण्यासाठी आपले सहा नंबरचे जे उमेदवार आहेत सुहास प्रकाश चव्हाण यांना बहुमताने निवडून द्या. येत्या दोन तारखेला कमळाच्या चिन्हावरचं बटन दाबा आणि उमेदवार विजय करा, हे मी आवाहन करतो.